आजच्या फॅशन आणि ग्लॅमरच्या युगात व्यक्तिमत्त्वाला एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. याच व्यक्तिमत्वाला शोभेल अशी कपड्यांची वरायटी घेऊन किंग्ज फॅशन नवीन मेन्स कलेक्शन फॅशन जी शोभेल तुमच्या व्यक्तिमत्वाला, तेही बदलापुरात अगदी अल्पदरात. किंग्ज फॅशन या क्लोथिंग कलेक्शनचे उद्घाटन हे बदलापुरात जल्लोषात पार पडले. यामध्ये formal, semi formal, hip hop clothes, T shirt, shirt, denim jeans, kurta, jacket, प्रत्येक पोशाखात नवा रुबाब आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी आता किंग फॅशनने पुढाकार घेतला आहे. यावेळी शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे, कॅबिनेट मंत्री आशिष दामले, परशुराम आर्थिक विकास महामंडळ, पुष्पाताई पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष बाळाराम कांबळी, शिवसेना अंबरनाथ तालुका प्रमुख राम लिये, कार्याध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस बदलापूर, इतर मान्यवरांनी उपस्थित राहून उद्योजक दर्शन भालेराव व अक्षय जमधरे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी कॅबिनेट मंत्री कॅप्टन आशिष दामले यांच्याशी संवाद साधला असता किंग्स फॅशनला शुभेच्छा देत युवा उद्योजक दर्शन भालेराव व अक्षय जमधरे यांचे कौतुक केले.
युवांना शुभेच्छा देण्यासाठी एक युवा नेतृत्व देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. आपल्यासोबत कॅबिनेट मंत्री कॅप्टन आशिष दामले सर असणार आहेत. सर, काय सांगाल, युवांनी अशा प्रकारे एक सुरुवात केली, आपण देखील भेट दिली, पाहणी केली, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल?
नाही, मी अ, अक्षय जमदरे आणि त्याच्या सगळ्याच टीमला मनापासून शुभेच्छा देतो, अभिनंदन करतो की किंग्स फॅशन या आउटलेटचं आज इथे उद्घाटन संपन्न झालंय. खरं तर शनीनगर मोहनानंद नगरचा हा एकंदर परिसर असेल, गेल्या अनेक वर्षांपासून इथल्या लोकांशी माझी असलेली बांधिलकी ही वेळेनुसार घट्ट झालेली आहे आणि त्याचा मला विशेष आनंद आहे की आकाशने या ठिकाणी हे आउटलेट उघडलेलं आहे आणि तरुणांनी उद्योजकतेकडे वळावं, उद्योजक व्हावं यासाठी आपण सगळ्यांनीच प्रयत्न करायला पाहिजे. आपला मराठी माणूस हा पुढे वाढला पाहिजे, वाचला पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण सगळे प्रयत्न करत असतो. माझा अभिमान आहे, मला अभिमान वाटतो की माझ्या बदलापूरमधला हा तरुण स्वतःचा उद्योग सुरू करतोय. मी खूप खूप शुभेच्छा देतो. तसंच माझ्या बदलापूरमधला सर्व तरुण मित्रांना त्या ठिकाणी निमंत्रण करतो की आपण एकदा या आउटलेटला नक्कीच भेट द्यावी.
नक्कीच. अ, सध्या नवरात्री देखील सुरू आहे, कशा प्रकारे शुभेच्छा द्याल जनतेला आणि काय सांगाल की कशा प्रकारे इकडे आलं पाहिजे?
नवरात्रीच्या सगळ्यांनाच खूप खूप शुभेच्छा. खरं तर या नवरात्रीनिमित्त मी देवीचरणी इतकीच प्रार्थना करेन की बदलापूरच्या सगळ्या नागरिकांना खुश ठेवा आणि बदलापूरच्या राजकीय मंडळींमध्ये जे काही सध्या गढूळ वातावरण झालेलं आहे ते थांबून कुठेतरी विकासात्मक राजकारण हे बदलापूरमध्ये झालं पाहिजे. आपली बदलापूरचे युवा हे कसे पुढे जातील, महिलांचं स- आपल्याला संरक्षण आणि त्या ठिकाणी सक्षमीकरण हे कशा पद्धतीने करता येईल, या सगळ्यासाठी या बदलापूरचे घटक म्हणून सगळ्यांनीच प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर या किंग्स फॅशनला आपण सगळ्यांनी एकदा आवर्जून भेट द्या अशा पद्धतीची विनंती या माध्यमातून सगळ्यांना करतो.
नक्कीच, खूप खूप धन्यवाद दिलेल्या माहितीनुसार. एकंदरीतच सकाळपासून विविध मान्यवर जे आहेत ते या ठिकाणी भेट देऊन किंग फॅशन असलेले व्हरायटी जे आहे. बदलापूरकरांनो, तुम्हाला पण किंग सारखं जगायचंय तर येस, आता तुमचं स्वप्न पूर्ण होणार आहे, कारण किंग्स कलेक्शन तुमच्यासाठी घेऊन आलाय मेलसाठी एक भन्नाट कलेक्शन, जे अगदी रिझनेबल प्राइस मध्ये जे आहे ते तुम्हाला तुमच्या हक्काची क्लोथिंग जो आहे तो तुम्हाला भेटणार आहे. अनेक हॅपी कस्टमर आपल्यासोबत असणार आहेत. खरं तर या अगोदर बदलापूरकरांना चांगल्या ब्रँडेड कपड्यांसाठी मुंबई, बांद्रा, लिंकिंग किंवा एफ एस यासारख्या जागेवर जाऊन शॉपिंग करावी लागत होती, परंतु आता थेट बदलापूरमध्ये ही सर्व सुविधा जी आहे, अतिशय उत्कृष्ट कलेक्शन, ते पण अतिशय रिझनेबल प्राइस मध्ये. अनेक कस्टमर आहेत, त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊयात. दादा, या अगोदर मुंबईला एक व्हरायटी मोठी होती, परंतु ती व्हरायटी त्यापेक्षा चांगली व्हरायटी आता थेट बदलापूर शहरात आले. तुम्ही देखील या ठिकाणी तीन चार बॅग्स भरून शॉपिंग केले. काय आता हा टाइमही वाचणार आहे आणि प्राइसही वाचणार आहे.
प्राइस पण एकदम उत्तम आहे, क्वालिटी उत्तम आहे आणि जी कलरची जी कॉम्बिनेशन आहे ते खूप छान आहे.
कॉम्बिनेशन
म्हणजे आपण आम्ही वाशीला शॉपिंग करायचो, तर आता इकडे त्या क्वालिटीचे कपडे आम्हाला दिसले.
बेसिकली काय काय घेतलंय तुम्ही, काय काय क्लोथिंग घेतले
मी चार जीन्स घेतलेले आहेत, एक तीन ते चार टी शर्ट घेतलेत, दोन शर्ट घेतले.
आणि प्राइस कशी आहे? कारण सर्वप्रथम असतं की प्राइसचा नेमका वाद असतो, नेमका प्राइस इथे तुम्हाला
आता आम्ही या क्वालिटीची जी जीन्स घेतो बाहेर ती अडीच ते तीन हजार रुपयाला घेतो, तर इकडे एकदम हजार रुपयाच्या कॉस्टला भेटते. म्हणजे कॉस्टिंगमध्ये डायरेक्ट तीन पटीने तिकडे वाढीव असते.
एकंदरीतच पाहू शकतो की अरमानी असेल, डेनिम असेल, एल्विज असेल, यासारख्या जीन्सेस ज्या आहेत त्या तुम्हाला अगदी चीप रेटमध्ये भेटणार आहे. म्हणजे मुंबईसारख्या शहरात ज्या ब्रँडेड पॅन्ट्स अडीच ते तीन हजार रुपयाला भेटतात त्या फक्त हजाराच्या आसपास जे आहेत तुम्हाला किंग्स कलेक्शन मध्ये भेटणार आहेत. तर बदलापूरकरांनो, एक सुवर्ण संधी जी आहे ती या ठिकाणी तुमच्यासाठी चालून आले, तर आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक जो आहे तो डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला दिलेला आहे. तर बदलापूरकरांनो, आजच भेट द्या किंग्स कलेक्शनला. बदलापूरकरांनो, आधुनिकतेच्या युगात तुम्हाला सुद्धा फॅशन सोबत अपडेट राहायचंय तर येस, तुम्हालाही किंग सारखं राहायचंय, किंग सारखं रुबाबदार जगायचंय, तर किंग फॅशन आता तुमच्यासाठी घेऊन आलाय अगदी अल्प दरात, ते पण ट्रेंडिंगचे क्लोथिंग. येस, याच विषयी बोलण्यासाठी एक मराठी युवा उद्योजक आपल्यासोबत असणार आहेत. खरं तर त्यांनी आज या ठिकाणी उद्घाटन केलंय आणि प्रतिसाद आपण पाहू शकतो की एकदम छान प्रकारे प्रतिसाद जो आहे तो बदलापूरकरांचा भेटतोय. आपल्यासोबत उद्योजक असणारे, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात नेमकी ही संकल्पना कशी होती आणि नेमकी काय बदलापूरकरांना सेवा जी आहे ती येणाऱ्या काळात मिळणार आहे. दादा, अभिनंदन तुमचं की एक चांगल्या क्षेत्रामधून तुम्ही बदलापूरकरांसाठी एक चांगली सेवा देतायत.
एकंदरीत ही कपड्यांची संकल्पना कशी सुचली नेमकी तुम्हाला?
हा सोबत होता, यांनी मला सांगितलं का आपल्या कपड्याचे शॉप टाकायचे, तर बोललो हा टाकू आपण. त्यापासून सगळं
नक्कीच. किंग फॅशन नाव नेमकं कसं सुचलं? कारण एक रुबाबदार, एक रॉयल असं नाव तुम्ही सजेशन केलं, नेमकं ह्या नावाची संकल्पना काय?
असंच मनात आलं, टाकून दिलं.
नक्कीच. आपण पाहतो या ठिकाणी व्हरायटी शर्ट्स असतील, फॉर्मल्स असतील, डेनिम जीन्स असतील, टी शर्ट्स असतील. किती रेट पासून स्टार्टेड आहे आणि काय स्पेशल असे किंग फॅशन मध्ये आहे?
शर्ट शर्ट पाचशे ते साडेसातशे रुपये. हां हां
स्टार्टिंग रेट फाय हंड्रेड आपली असणार आहे आणि यामध्ये व्हरायटी आपल्याला भरपूर चेक्सची,
व्हरायटी भरपूर भेटेल तुम्हाला, checks, plain, printed, double pocket वगैरे.
दोन तीन व्हरायटीज आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवू शकाल.
हा भेटेल ना. हा. हे डबल पॉकेटमध्ये printed R F D कपडा आहे.
Yes
हा प्रिंटेड शर्ट हा फॉर्मलवरती पण यूज करू शकतो, semi formal,
yes semi formal shirt आहे आणि साईज ऑल साईज मध्ये अवेलेबल आहे.
all size M to triple X L पर्यंत.
Yes, ट्रिपल एक्सेल पर्यंत. एकंदरीतच पाहू शकतो की फॉर्मल, सेमी फॉर्मल किंवा कॅज्युअल फॉर्मॅटमध्ये जर तुम्ही लवर असाल, तुम्ही क्लोथिंग लवर असाल तर तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. एक चांगली व्हरायटी जी आहे ती बदलापूरकरांना जी आहे ते अनुभवायला मिळणार आहे. अ, आता नवरात्री ट्रेंडिंग चालू आहे, काय ऑफर स्पेशल असणार आहे आपल्या बदलापूरकरांसाठी?
ऑफर तुम्हाला दुकानामध्येच येऊन समजून जाईल.
अच्छा, सस्पेन्स ठेवले ऑफर. एकंदरीतच पाहू शकतो की या ठिकाणी व्हरायटीज आपण पाहिली तर डाऊन शोल्डर टी शर्ट असतील. अ, सध्या आपण पाहतो की युथ जी आहे ती ट्रेंडिंग वरती असते आणि अशा प्रकारचे फंकी कलेक्शन असेल किंवा डिसेंट कलेक्शन जर तुम्हाला या ठिकाणी अनुभवायचं असेल तर एकदा अ, तुम्ही या ठिकाणी शॉ या फॅशनला तुम्ही नक्कीच भेट द्या, किंग फॅशनला. आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो की व्हरायटी जी आहे ती टी शर्टची पण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. अ, दादा, एखादा फॅशनेबल टी शर्ट किंवा डाऊन शोल्डर टी शर्ट दाखवू शकता? हा हा एकंदरीत सध्या हिपहॉपची तरुणाई आपण पाहतो की तरुणाईला मोठं क्रेज असतं कपड्यांचं. या ठिकाणी तुम्हाला फुल स्लीव्ह किंवा डाऊन शोल्डरचे पण ऑल साईज मध्ये तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. मार्केटमध्ये जर आपण या टी शर्टची प्राइस पाहिली तर अतिशय महाग असते. तर ह्याची प्राइस काय डाऊन शोल्डर टी शर्ट?
फक्त चारशे रुपये.
चारशे रुपये. फक्त चारशे रुपयामध्ये तुम्हाला डाऊन शोल्डर टी शर्ट जे आहे ते आपल्याला पाहायला मिळतंय. अ, सध्या तरुणाई आपण पाहतो की हिपहॉपचा एक चांगला क्रेज असतो, तर हिपहॉपचं एक चांगलं कलेक्शन देखील या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण पाहतोय की विविध साईज मध्ये एम असेल, एल असेल, एक्सेल असेल, डबल एक्सेल असेल, ट्रिपल एक्सेल पर्यंतचं ज्या ठिकाणी कलेक्शन जे आहे ते या ठिकाणी तुम्हाला किंग्स फॅशन मध्ये जे आहे ते भेटणार आहे. दादा, संपर्क क्रमांक आणि ज्यांना इकडे यायचं असेल तर कॉन्टॅक्ट नंबर आणि संपर्क क्रमांक कसा असेल
आपला कॉन्टॅक्ट नंबर खाली मेन्शन करा.
आणि पत्ता?
पत्ता हाच मोहनानंद नगर, अं, सोहम हॉस्पिटल समोर,
नक्कीच अ, मोहनानंद नगर रोडलाच हे जे फॅशन शॉप आहे ते तुम्हाला भेटणार आहे आणि एकदम अल्प दरामध्ये किंग फॅशन तुमच्यासाठी भरपूर अशी व्हरायटी घेऊन आलेला आहे. तर बदलापूरकरांनो, नवरात्रीच्या नऊ दिवशी एक स्पेशल ऑफर देखील ठेवले. काय असणार आहे ते स्पेशल ऑफर ते तुम्हाला या ठिकाणी आल्यावरतीच समजणार आहे. तर पत्ता आणि नंबर जो आहे तो आम्ही डिस्क्रिप्शनला दिलेला आहे. तर आजच तुम्ही या ठिकाणी भेट द्या आणि तुम्हाला अपडेट व्हायसाठी, किंग सारखं जगण्यासाठी नक्कीच या. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर एक स्पेशल एक सेक्शन ठेवलेला आहे, तो जीन्स साठीच आहे. आणि या ठिकाणी आपण पाहतोय की जे ब्रँडेड ब्रँडेड जीन्स तुम्हाला मार्केटमध्ये दोन ते अडीच हजारामध्ये भेटतात ते या ठिकाणी तुम्हाला हजारापेक्षा कमीमध्ये भेटणार आहे. दादा, काय सांगशील, इथे आपल्याला मोठा सेशन आणि विविध कलर भेटतात आहे. काय प्राइस आहे डेनिमची स्टार्टिंग पासूनची?
साडेसातशे पासून स्टार्टिंग आहे आपल्या इथे.
येस.
रिजनेबल रेटमध्ये मिळून जाईल तुम्हाला.
नक्कीच. आणि साईज कशा प्रकारे असणार आहे?
अठ्ठावीस ते अडतीस असेल.
नक्कीच. या ठिकाणी पाहू शकतो की हा सेक्शन जो आहे तो संपूर्ण डेनिम जीन्स साठी आपल्याला पाहायला मिळतोय आणि विविध कलर. खरं तर जीन्स मध्ये आपण बेसिकली पाहतो एक डार्क ब्ल्यू असतो, एक ब्लॅक असतो, एखादा ग्रे असतो, परंतु या ठिकाणी आपण पाहतोय लाईट आईस असेल, एकदम लाईट डेनिम असेल, विविध कलर असतील त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि विविध प्रकारचा कलर कॉम्बिनेशन जो आहे तो शर्टच्या हिशोबाने या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. ही आपण एक डेनिम लाईट पाहतोय की अतिशय सुंदर प्रकारे कुठल्याही शर्ट वरती, म्हणजे डार्क शर्ट जर तुम्ही या ठिकाणी घालाल, याची देखील काळजी कलर कॉम्बिनेशनच्या हिशोबाने केली जाते. हा एक आपण डार्क ब्ल्यू कलर पाहतोय जो लाईट कलर वरती आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे विविध हा ग्रे कलर जो आजकाल ट्रेंडिंगचा कलर असतो लोक, आणि या ठिकाणी टॉन जीन्स पण आपल्याला पाहायला मिळते की आजकाल तरुणाई जी आहे फॅशनेबल व्हायला पाहायला मिळते आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी किंग्स फॅशनने जे आहे ती कस्टमरची, तरुणांची एक खास काळजी जी आहे ती घेतलेली पाहायला मिळते. एकदम ब्रँडेड आणि चांगल्या क्वालिटीच्या जीन्स ज्या तुम्हाला मार्केटमध्ये दोन अडीच हजाराच्या घरात पाहायला मिळतात, त्या जीन्स तुम्हाला फक्त सेवन डबल नाईन, साडेसातशे किंवा आठशेच्या रेटमध्ये तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर बदलापूरकरांनो, आजच तुम्ही भेट द्या आणि तुमच्या हक्काची फॅशनचा जगात जगण्यासाठीचा एक सामान्य माणसाने सुरू केलेली एक नवीन सुरुवात आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. ऍड्रेस जो आहे तो देखील आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे आणि संपर्क क्रमांक देखील आम्ही डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे.